इन्स्टावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात त्यांनी एका व्यक्तीला बाथरूममध्ये सोन्याचा खजिना सापडल्याचा दावा केला आहे. या बातमीच्या सत्यतेबाबत आम्ही पुष्टी करत नाही, पण या व्यक्तीने शेअर केलेली गोष्ट इंटरेस्टिंग आहे. व्यक्तीच्या आयुष्यात असं झालं तर काय होऊ शकतं असं सांगणारी आहे. त्यामुळेच आम्ही या व्हिडिओत काय दिसतं ते शेअर करत आहोत. या व्यक्तीने त्याच्या या व्हिडिओला भन्नाट कॅप्शन दिलं आहे. सोन्याचं नाणं आणि भिंतीत तिजोरी, एक अविश्वसनीय शोध, असं कॅप्शन त्याने दिलं आहे. हे कॅप्शनही तितकंच दिलखेच आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती कदाचित आपल्या बाथरूमची दुरुस्ती करत असल्याचं दिसतं. त्यासाठी तो बाथरूमची भिंत तोडताना दिसत आहे. भिंत तोडत असताना काही वेळाने भिंतीतून सोन्याची नाणी पडताना दिसत आहेत. सोन्याच्या नाण्याचा पाऊस पडत असल्याचं पाहून तो अधिकच खुश होतो आणि अधिक सोन्याची नाणी मिळेल या हव्यासापोटी दात ओठ खाऊन भिंत तोडू लागतो. त्यानंतर काही वेळातच त्याला सोन्याची बरीच नाणी बाहेर पडताना दिसतात. यानंतर तो व्यक्ती थांबत नाही, कारण भिंतीतून काहीतरी अजून दिसू लागलेलं असतं. सोन्याची नाणी पडल्यानंतरही त्याचं भिंत पाडणं सुरूच आहे. त्यानंतर नाण्यांचा ढीग गडद होतो. नंतर तो हाताने बाकीचे सोने बाहेर काढत असल्याचं दिसतं. जेव्हा कॅमेरा भिंतीकडे जातो तेव्हा त्यात एक तिजोरी दिसायला लागते. त्यामुळे भिंत आणखी फोडून तिजोरी बाहेर काढण्याचा त्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसतं. पण त्याचा प्रयत्न काही यशस्वी होताना दिसत नाही. तो पासवर्ड असलेल्या तिजोरीत काही अंकही दाबून बघतो. आताही पदरी निराशा, तिजोरी उघडत नाही. नंतर तो वेल्डिंग मशीन आणतो आणि तिजोरीमध्ये एक नट वेल्डिंग करतो. त्यानंतर रस्सी बांधून तो तिजोरी बाहेर काढतो. तिजोरी उचलून तो ती खिडकीतून बाहेर फेकतो. त्यानंतर तो तिजोरीचे तुकडे करून उघडतो आणि त्यात पैसे, एक कुटुंबाचा फोटो आणि मोबाईल फोन सापडतात. त्यासोबतच एक छोटी तिजोरी मिळते. त्यातही पैसे, एक छोटी बंदूक, हिऱ्याचे दागिने आणि मेकअपच्या वस्तू असतात. या व्हिडिओची खासियत म्हणजे तो पाहताच क्षणी फसवा वाटतो, स्क्रिप्टेड वाटतो. लोकांच्या मनोरंजनासाठी किंवा आपल्या इन्स्टा अकाउंटला अधिक व्ह्यूज मिळण्यासाठी केलेला हा प्रयत्न वाटतो. पण काही का असेना, सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. त्याला लाईक आणि शेअरही मिळत आहेत. हजारो कमेंट्सही येत आहेत. आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. काही लोकांनी हा व्हिडिओ फसवा म्हणून घोषित केला आहे.